हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Chrysalis. क्रिसलिसच्या मराठीत अर्थ किड्यांची रूपांतरपूर्ण अवस्था, कीटकाची फुलपाखरू होण्यापूर्वीची कवचासारखी अवस्था, कोश, कोशरूप, कोशावस्था, आवृत कोशित किंवा एक संक्रमणकालीन अवस्था होत आहे. क्रिसलिसला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The larva metamorphoses into a chrysalis and then into a butterfly. दुसरा वाक्य आहे, During monsoon, caterpillars form a chrysalis. तिसरा वाक्य आहे, Silkworm chrysalis is the important raw material of silk industry. चौथा वाक्य आहे, This is the right time to witness butterflies emerging from their chrysalis.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.